नमस्कार. आज आपण एका, काय म्हणतात त्याला, खूप वेगळ्या आपण तितक्याच महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हम्म.
दिवाळी आणि सामाजिक बांधिलकी. म्हणजे दिवाळी फक्त स्वतःपुरती नाही.
बरोबर.
आपल्याकडे ना Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही विचार आहेत. त्यांनी दिवाळी कशी अधिक अर्थपूर्ण करता येईल, म्हणजे सामाजिक पातळीवर, यावर खूप छान लिहिलंय.
हो, विद्यानंद यांचं लेखन तसं सखोल असतं.
अगदी. तर आज आपलं हे जे बोलणं आहे त्याचा उद्देश हाच की विद्यानंद यांच्या नजरेतून दिवाळीच्या परंपरेला सामाजिक आणि हो अगदी पर्यावरणीय जाणीवांशी कसं जोडायचं हे बघूया.
हं, म्हणजे नुसतं काय करायचं हे नाही.
नाही नाही, त्यामागचा विचार काय आहे हे महत्वाचं आहे. चला तर मग जरा उलगडून पाहूया हे विचार.
नक्कीच.
आता बघा, दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? दिवे, फराळ, नवे कपडे.
रोषणाई, उत्साह, सगळं काही.
अगदी. पण विद्यानंद म्हणतात की दिवाळीचा खरा अर्थ या सगळ्याच्या पलीकडे आहे. हा फक्त बाहेरचा प्रकाश नाहीये.
म्हणजे?
त्यांच्या मते हा आत्मिक जागृतीचा, माणसामाणसांतील संबंधांचा, समतेचा आणि आपल्या जबाबदाऱ्यांचा उत्सव आहे. हा विचारच मुळात किती खोल आहे की नाही?
अगदी. मला वाटतं विद्यानंद यांचा मूळ मुद्दा हाच आहे की आपण सण कसे साजरे करतो यात आपली मूल्य दिसायला हवीत.
बरोबर.
आज बघा ना, कितीतरी सामाजिक आणि पर्यावरणाचे प्रश्न आहेत आपल्यासमोर, गुंतागुंतीचे आहेत ते.
खरंय.
मग अशा वेळी आपले सण उत्सव हे फक्त मजा किंवा परंपरा म्हणून न राहता ते समाजाबद्दल, निसर्गाबद्दल आपल्याला काय वाटतं याचं प्रतीक कसे बनतील हा विचार महत्वाचा आहे.
आणि दिवाळीसारखा मोठा सण तर यासाठी एक चांगली संधी आहे.
नक्कीच.
आणि याची सुरुवात ते अगदी साध्या गोष्टीतून करतात. पर्यावरण, पर्यावरणपूरक दिवाळी, निसर्गाशी मैत्री, असं काहीसं त्यांच्या लेखनात आहे.
हम्म.
आता फटाके टाळणं आणि दिवे लावणं हे तर बरचसं लोकांना पटलंय हल्ली. पण विद्यानंद याच्यापुढे जाऊन काय म्हणतात? म्हणजे फक्त फटाके नाही उडवले की झाली का पर्यावरणपूरक दिवाळी?
नाही नाही, त्यांचा दृष्टिकोन जरा व्यापक आहे. फटाकेबंदी चांगली गोष्ट आहे, महत्वाची आहे, पण ती फक्त सुरुवात आहे, शेवट नाही.
अच्छा.
त्यांना असं वाटतं की खरा प्रकाशाचा उत्सव साजरा करायचा असेल तर तो निसर्गाला सोबत घेऊन करायला हवा, त्याला त्रास न देता.
म्हणजे कसं?
म्हणजे सजावटीसाठी प्लास्टिक किंवा थर्माकॉल वगैरे वापरण्याऐवजी मातीचे दिवे वापरा, नैसर्गिक फुलं पानं वापरा, रांगोळीसाठी नैसर्गिक रंग वापरा. हे झालं एक.
हम्म.
पण याहूनही महत्वाचा मुद्दा ते मांडतात तो म्हणजे संसाधनांचा वापर. आपण दिवाळीच्या साफसफाईत, रोषणाईत किती पाणी आणि वीज वाया घालवतो नकळतपणे.
हो, हे खरंय, लक्षात नाही येत आपल्या.
तर याचा विचार करणं ही सुद्धा निसर्गाप्रतीची बांधिलकी आहे. कदाचित विद्यानंद असं म्हणतायत की दिवाळीचा प्रकाश फक्त दिव्यांचा नको, तर तो आपल्या विवेकी वागण्यातून पण यायला हवा.
म्हणजे विजेची अनावश्यक रोषणाई टाळायची?
हो, मर्यादित दिवे लावा, पण ते सुंदर असू देत, त्यात जास्त अर्थ आहे असं त्यांना वाटत असावा.
हम्म.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. सणाच्या गडबडीत आपण लक्ष देत नाही वीज पाण्याकडे, आणि नैसर्गिक सजावट तर खरंच सुंदर दिसते आणि पर्यावरणालाही त्रास नाही.
बरोबर.
यानंतरचा त्यांचा महत्वाचा विचार आहे गरजूंसोबत आनंद वाटणे. आता दिवाळी म्हणजे खरेदी, घरात नवीन वस्तू, समृद्धी वगैरे, पण समाजात असेही लोक आहेत ज्यांना हे सहज मिळत नाही. या विषमतेबद्दल काय म्हणतात विद्यानंद?
इथेच ते दिवाळीच्या काय म्हणतात त्याला आत्मिक पैलूला स्पर्श करतात असं मला वाटतं. त्यांच्या मते खरा आनंद हा वाटण्यात आहे, नुसता घेण्यात नाही.
हम्म.
दिवाळी म्हणजे फक्त आपल्या घरात सेलिब्रेशन नाही, तर आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडंसं इतरांना देऊन त्यांच्याही आयुष्यात थोडा प्रकाश आणण्याची संधी आहे. आणि हे फक्त दान किंवा मदत नाहीये बरं का.
मग काय?
म्हणजे जुने पण चांगले कपडे देणं, मुलांसाठी वह्या, पुस्तकं किंवा फराळाचा थोडा भाग गरजू कुटुंबांना देणं, यातून आपण फक्त वस्तू देत नाही.
आपण आपुलकी देतो, माणुसकीचं नातं जोडतो. तर आपल्या घरापुरती नाही तर ती समाजापर्यंत पोचायला हवी. पण हे करताना फक्त गरजू लोकांना मदत करणं इतकंच अपेक्षित आहे की अजून काही आहे यात?
नक्कीच अजून काही आहे. मदतीबरोबर सन्मान पण महत्वाचा आहे. विद्यानंद कदाचित असं सुचवत असतील की आपण जेव्हा मदत करतो तेव्हा समोरच्याचा स्वाभिमान दुखावणार नाही याची काळजी घ्यायला हवी.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, एखाद्या संस्थेमार्फत वस्तू देणं किंवा एखाद्या गरजू कुटुंबाला दिवाळीच्या कामात काहीतरी मदत करायला सांगून त्याचा योग्य मोबदला देणं.
अच्छा, म्हणजे ती नुसती मदत राहत नाही.
बरोबर, ती एक सन्मानजनक देवाणघेवाण होते. हा विचार दिवाळीच्या उत्सवाला अजून एका वेगळ्या उंचीवर नेतो, नाही का?
हे खूपच महत्वाचं आहे, मदतीसोबत सन्मान. याच विचाराला जोडून पुढचा मुद्दा आहे बघा, स्थानिक कारागिरांना साथ. दिवाळीच्या वेळी बाजारपेठा कशा नुसता फुललेल्या असतात
हो हो, अक्षरशः ओसंडून वाहतात.
आणि त्यात आकर्षक स्वस्त वस्तूंची इतकी रेलचेल असते. बऱ्याचदा बाहेरून आलेल्या वस्तू पण असतात त्यात. मग अशा वेळी स्थानिक कारागिरांना पाठिंबा देण्याबद्दल विद्यानंद काय म्हणतात?
हा मुद्दा सामाजिक बांधिलकीच्या एका खूप वेगळ्या आणि महत्त्वाच्या अंगाला स्पर्श करतो. विद्यानंद यांच्या दृष्टिकोनातून स्थानिक कारागीर म्हणजे जे मातीचे दिवे बनवतात, हाताने कंदील करतात, पारंपरिक वस्तू बनवतात, त्यांच्याकडून खरेदी करणं हा फक्त एक व्यवहार नाहीये.
मग काय आहे ते?
ते आपल्या संस्कृतीचं, आपल्या अर्थव्यवस्थेचं आणि आपल्याच लोकांचं सक्षमीकरण आहे. जेव्हा आपण त्यांची वस्तू विकत घेतो तेव्हा आपण फक्त वस्तू नाही घेत, आपण एका कुटुंबाच्या रोजगाराला आधार देतो, एका कलेला, एका परंपरेला आधार देतो.
हम्म.
मोठमोठ्या कंपन्या आहेत, बाहेरून स्वस्त माल येतो, त्यांच्या स्पर्धेत हे लहान कारागीर टिकण्यासाठी धडपडत असतात. तर त्यांना जाणीवपूर्वक मदत करणं हे गरजेचं आहे आणि दिवाळीसारख्या सणाला ही जबाबदारी घेणं जास्त योग्य आहे, असं विद्यानंद यांना वाटत असावं.
पण अनेकदा असं होतं की अ, स्थानिक वस्तू थोड्या महाग वाटतात किंवा त्या मोठ्या दुकानांसारख्या सहज मिळत नाहीत. मग अशा वेळी काय विचार करावा लोकांनी? यावर काही म्हटलंय का त्यांनी?
विद्यानंद यांचा भर बहुतेक मूल्यावर असेल, फक्त किमतीवर नाही. स्थानिक वस्तूमध्ये फक्त बनवण्याचा खर्च नसतो, त्यात त्या कारागिराची कला असते, मेहनत असते, आपली संस्कृती असते.
हां, हे खरंय.
ती वस्तू घेणं म्हणजे आपण त्या मूल्याला दाद देतो. कदाचित ते असं सुचवतात की संख्येपेक्षा क्वालिटीला आणि अर्थपूर्णतेला महत्त्व द्या. दहा साध्या वस्तू घेण्याऐवजी दोन चांगल्या स्थानिक कलाकुसरीच्या वस्तू घ्या, तेच जास्त समाधान देईल.
आणि मिळण्याचा प्रश्न असेल तर?
तर थोडा शोध घ्यावा लागेल, स्थानिक बाजारात जावं लागेल, बचत गटांच्या प्रदर्शनांना भेट द्यावी लागेल. ही पण त्या बांधिलकीचाच एक भाग म्हणता येईल.
ही एक जाणीवपूर्वक केलेली निवड आहे.
जाणीवपूर्वक निवड हा शब्द खूप महत्वाचा आहे. म्हणजे आपण जे काही खरेदी करतो त्याचा आपल्या समाजावर काय परिणाम होतो याचा विचार करायचा.
अगदी.
हाच विचार पुढे नेऊन लेखनात समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत पोहोचणे यावर पण भर दिला आहे. म्हणजे जसं वृद्धाश्रमातील लोक, अनाथाश्रमातील मुलं किंवा रस्त्यावर राहणारी कुटुंब यांच्यापर्यंत दिवाळी कशी न्यायची.
हा विचार खरं तर दिवाळीची जी मूळ संकल्पना आहे ना, तमसोमा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे, त्याला एक सामाजिक अर्थ देतो.
बरोबर. सणावाराला जेव्हा सगळीकडे आनंद असतो तेव्हा समाजातील काही लोक जास्त एकटे पडू शकतात. वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांना मुलांची आठवण येत असेल, अनाथाश्रमातल्या मुलांना कुटुंबाची गरज वाटत असेल.
हम्म.
विद्यानंद यांच्या मते दिवाळीचा खरा प्रकाश तेव्हाच पसरेल जेव्हा तो अशा कोपऱ्यांपर्यंत पोचेल जिथे एरवी अंधार असतो. आणि त्यांच्यापर्यंत पोचणं म्हणजे फक्त गिफ्ट देणं नाही.
मग अजून काय करायला हवं? फक्त वस्तू देणं पुरं नाही का?
वस्तूंपेक्षाही जास्त गरज असते ती वेळेची, आपुलकीच्या दोन शब्दांची, तुम्ही एकटे नाही आहात हे सांगण्याची.
अच्छा.
विद्यानंद कदाचित असं सुचवत असतील की अशा ठिकाणी जाऊन त्यांच्यासोबत थोडा वेळ घालवावा, त्यांच्याशी गप्पा माराव्यात, एखादा छोटासा कार्यक्रम करावा त्यांच्यासाठी. हे जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म.
यातून जो आनंद मिळतो ना, तो तात्पुरता नसतो. त्यांच्या मनात एक आपुलकीची भावना तयार होते. ही गोष्ट आपल्या सणाला फक्त वैयक्तिक आनंदाच्या पुढे नेते, त्याला करुणा आणि सहानुभूतीच्या पातळीवर आणते. हेच खरं सर्वांसाठी दिवाळी आहे.
हे अगदी खरं आहे. आपण अनेकदा काहीतरी देण्यावर भर देतो, पण आपला वेळ देणं, सोबत असणं हे विसरून जातो.
बरोबर.
बरं, हे झाले सगळे वैयक्तिक किंवा लहान गटातले प्रयत्न. पण विद्यानंद सामूहिक दिवाळी, एकात्मतेचा संदेश यावरही जोर देतात. म्हणजे सगळ्यांनी मिळून सण साजरा करणं. याचा काय उद्देश असावा?
सण मुळात असतातच कशासाठी? एकत्र येण्यासाठी, नाती घट्ट करण्यासाठी, समाजात एकोपा वाढवण्यासाठी.
हो.
आणि आजच्या काळात तर हे अजून महत्त्वाचं आहे. विभक्त कुटुंब, धावपळीचं आयुष्य, माणसे एकमेकांपासून दूर चालली आहेत. अशा वेळी सामूहिक दिवाळीचं महत्त्व खूप आहे.
हम्म.
विद्यानंद यांच्या विचारानुसार जेव्हा एखाद्या सोसायटीतले, चाळीतले किंवा गावातले लोक एकत्र येऊन दिवाळी साजरी करतात, तेव्हा फक्त मजा नाही होत.
मग काय होतं?
तर एकमेकांबद्दल विश्वास वाढतो, सहकार्य वाढतं, आपुलकी वाढते.
पण ते इथेच थांबत नाहीत.
अच्छा, यात अजून काही जोडायला हवं का? म्हणजे फक्त एकत्र येऊन फराळ केला, गाणी म्हटली इतकंच नाही?
त्यांच्या मते या सामूहिक दिवाळीला एक सामाजिक उद्देश जोडायला हवा. म्हणजे नुसतं खाणं पिणं, मजा करणं इतकंच नाही, तर त्यासोबत एखादं स्वच्छता अभियान करणं.
ओके. किंवा वृक्षारोपण करणं, रक्तदान शिबिर घेणं किंवा एखाद्या चांगल्या कामासाठी निधी गोळा करणं. असे उपक्रम जोडले पाहिजेत.
हां, म्हणजे सणाला एक विधायक दिशा मिळते.
अगदी. तो फक्त मनोरंजनाचा नाही, तर सामूहिक जबाबदारीचा आणि एक एकोप्याचा उत्सव बनतो. असा उत्सव खऱ्या अर्थाने समाजाला जोडतो आणि चांगल्या बदलांना प्रेरणा देतो.
याचा अर्थ तर दिवाळी साजरी करण्याची पद्धतच बदलते की ती फक्त वैयक्तिक आनंदापुरती न राहता सामूहिक कल्याणाची आणि सामाजिक सुधारणेची संधी बनते.
बरोबर.
आणि या सगळ्या विचारांच्या मुळाशी असलेला शेवटचा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मूल्याधिष्ठित सण साजरा करणे, याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हा, तर ह्या सगळ्या विचारांचा गाभा आहे असं मला वाटतं. दिवाळीचा मूळ संदेश काय आहे? अंधारावर प्रकाशाचा विजय.
असत्यावर सत्याचा, अज्ञानावर ज्ञानाचा.
द्वेषावर प्रेमाचा विजय. विद्यानंद यांच्या मते हा संदेश फक्त कथांपुरता किंवा पूजेपुरता मर्यादित नको.
तो आपल्या वागण्यातून दिसायला हवा.
अगदी. आपल्या कृतीतून, आपल्या निवडींमधून तो प्रकट व्हायला हवा. सणाचा बाहेरचा उत्साह, परंपरा ह्या महत्त्वाच्या आहेतच, पण त्या करताना आपण कोणती मूल्य जगतो आहोत हे जास्त महत्त्वाचं आहे.
म्हणजे?
म्हणजे दिवाळीच्या खरेदीत आपण किती कंट्रोल ठेवतो, गिफ्ट देताना त्यात फक्त औपचारिकता आहे की खरी आपुलकी, फटाक्यांवर पैसे उडवण्याऐवजी तो पैसा एखादा चांगल्या कामाला वापरतो का, इतरांशी बोलताना, वागताना आपल्यात किती सहानुभूती आणि आदर आहे, या सगळ्या गोष्टी मिळून सणाला मूल्याधिष्ठित बनवतात.
म्हणजे परंपरा पाळायची, पण त्या मागच्या मूल्यांचा विचार करायचा आणि ती मूल्य आजच्या काळात कशी लागू होतील हे बघायचं. उदाहरणार्थ, नरकासुराचा वध म्हणजे फक्त एक गोष्ट नाही.
तर आपल्यातल्या आणि समाजातल्या वाईट गोष्टींवर मात करण्याचा संकल्प.
अगदी बरोबर.
हम्म जेव्हा आपण पर्यावरणाची काळजी घेतो, तेव्हा आपण निसर्गाबद्दल कृतज्ञता हे मूल्य जपतो. जेव्हा गरजूंपर्यंत पोचतो, तेव्हा करुणा आणि दातृत्व हे मूल्य जगतो.
बरोबर.
जेव्हा स्थानिक कारागिरांना आधार देतो, तेव्हा स्वदेशी आणि श्रमाची प्रतिष्ठा हे मूल्य मानतो. जेव्हा सामूहिक दिवाळी साजरी करतो, तेव्हा एकात्मता आणि सहकार्य हे मूल्य वाढवतो.
हम्म.
विद्यानंद यांच्या मांडणीनुसार अशा प्रकारे मूल्यांना कृतीत आणणारी दिवाळी हीच खरी प्रकाशमय दिवाळी आहे. हा प्रकाश फक्त बाहेरच्या दिव्यांचा नाही,
तर तो आपल्या मनात, विचारात आणि कृतीत पण हवा.
अगदी. हा आतला प्रकाशच समाजातील अंधार दूर करू शकेल.
खरंच हा दिवाळीकडे बघण्याचा एक खूप वेगळा आणि सखोल दृष्टिकोन आहे. म्हणजे दिवाळी हा फक्त काही दिवसांचा सण नाहीये, तर ती एक विचारसरणी आहे जी वर्षभर आपल्या वागण्यातून दिसू शकते.
नाही. नक्कीच. विद्यानंद यांच्या विचारातून हेच समोर येतं की सण हे आपल्या जगण्याला दिशा देणारे दिवे ठरू शकतात, जर आपण त्यातील मूल्यांना समजून घेतलं आणि ते जगण्याचा प्रयत्न केला. दिवाळी म्हणजे फक्त उपभोग नाही, तर ती योगदान देण्याची संधी आहे. ती फक्त स्वतःसाठी नाही, तर सर्वांसाठी आहे.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण पाहिलं की विद्यानंद यांच्या विचारांप्रमाणे दिवाळी साजरी करण्याचे कितीतरी अर्थपूर्ण मार्ग आहेत. पर्यावरणाची काळजी घेण्यापासून ते गरजूंपर्यंत आनंद पोहोचवण्यापर्यंत,
स्थानिक अर्थव्यवस्थेला मदत करण्यापासून ते समाजातील दुर्बल घटकांना आधार देण्यापर्यंत.
आणि सामूहिक एकात्मता वाढवण्यापर्यंत.
हं.
आणि हे सगळं करताना मूल्यांवर आधारित दृष्टिकोन ठेवणं महत्वाचं आहे.
हं.
आणि या सगळ्याचा विचार करताना एक महत्वाचा प्रश्न मनात येतोय, जो ऐकणाऱ्यांनी पण नक्की विचार करावा. या सगळ्या चांगल्या कल्पना आहेत, अनेक मार्ग आहेत, पण यातून अशी कोणती एक छोटीशी, अगदी सहज करता येण्यासारखी गोष्ट आहे
जी आपण निवडू शकतो.
हो, जी आपण निवडू शकतो आणि आपल्या पुढच्या सणांमध्ये, फक्त दिवाळी नाही, इतर सणांमध्येही आणू शकतो, ज्यामुळे तो सण अधिक अर्थपूर्ण, अधिक प्रकाशमय होईल.
हं.
ती एक छोटी कृती कोणती असेल जी आपल्यासाठी आणि समाजासाठी कदाचित मोठा बदल घडवू शकेल?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.